हॅलो,
हॅलो, नमस्कार मॅडम. मी गणेश पालकर बोलतोय, सदस्य, अन्न नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र शासन.
बोला की सर.
मॅडम, या दोन किलो गॅस कमी आहे असं जर मी ते टाकीत सगळे चेक चेक करणार बघा ते येऊन तिथं टाकीत आता.
ते पोद्दार मॅडमचं म्हणताय ना तुम्ही?
हा, कारण मी काय म्हणते, कुणाच्या आता ते पोद्दार मॅडमचं सोडून द्या, कुठल्याच ग्राहकाच्या ह्याच्यात.
नाही नाही, ऐका, आत्ताच फोन आला आहे तो, ऐका, आत्ताच फोन आला आहे त्या मॅडमचा.
हा हा हा
मी त्यांना तेही म्हटलं की तुम्ही वजन काटे असताना चेक,
हॅलो.
मी आता थोडे कस्टमर होते म्हणून थांबवले. आता फोन करतो त्याला, काय झालं ते तुम्हाला तो स्वतः तिथं जाईल, वजन करून देईल सर तुम्हाला.
हा, ह्या इथं देतील सोडा, त्याबद्दल नाही.
हां हां.
कोणत्याही ग्राहकाची एक पण तक्रार येता कामा नये. आणि दोन किलो एक किलो मागच्या वेळी पण कमी होता.
नाही नाही, बरोबर आहे की त्यातला एखादा पॉईंट चालेल, पण एक दोन किलो असं काय होऊ शकणार नाही ना ते.
हा, नाहीतर मग जे हा हा दोन किलो एक दोन किलो कमी होताच कामा नये. जर असेल मी टाक्या डायरेक्ट मध्ये गाडी अडवून सगळ्या गाड्या टाक्या चेक करणार.
होय होय.
तुमच्या लायसनवर फरक पडणार बघा त्याचा. मी डायरेक्ट तक्रार कलेक्टर साहेबांना करणार, लायसन रद्द करा म्हणून, जर तुम्ही जर कमी देत असेल तर.
एक मिनटं, मला जरा सर तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला कंप्लेंट क्लोज झाली की फोन करते.
हा, घ्या की नंबर.
हां, एक minute
Double eight three zero three zero
एक मिनटं एक मिनटं हे धर, सगळंच धर तुझं तुझं. हां, सांगा number.
double eight three zero three zero
One eight
double eight double eight
sir double eight
three zero three zero
three zero three zero
nine three eight three.
nine three eight three double.
गण
जरा एकदा बघा, अठ्ठ्याऐंशी तीस तीस त्र्याण्णव त्र्याऐंशी.
तीस त्र्याण्णव त्र्याऐंशी. गणेश पालकर.
नाव सर आपलं?
गणेश पालकर.